मार्गशीर्ष महिन्यातील दर्श अमावस्या ही उद्या चालू होणार आहे. तर त्याचा म्हणजे कधी चालू होते आणि कधी समाप्ती होणार आहे तर ते बघू. एकोणावीस तारखेला वार शुक्रवार सकाळी पाच वाजता चालू होणार आहे व अमावस्या समाप्ती वीस तारखेला म्हणजेच शनिवारी सात वाजून तेरा मिनिटांनी समाप्ती होत आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात आणि आपल्या घरातली लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला त्या दिवशी सेवा करायच्या असतात. दिवाळी ही आपण अमावस्येच्या दिवशी साजरी करत असतो किंवा त्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची किंवा लक्ष्मीची सेवा करत असतो. म्हणून तुम्ही आवर्जून लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी तुम्ही अमावस्येला ह्या जर सेवा केल्या तर तुमची घरातील दारिद्र्य किंवा अलक्ष्मी ही घरातून निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्नता होईल आणि नक्की नक् सकारात्मक ऊर्जा घरात प्राप्त होणार आहे. म्हणून तुम्ही आवर्जून ह्या सेवा नक्कीच करा. तर ह्या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून घ्यावे. नारळ आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर उभं राहून आपलं तोंड आतल्या दिशेने म्हणजे दरवाजाकडे राहील आणि तो उतारा सात वेळाच करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करून उतारा करायचा असतो. हा उतारा केल्यानंतर ते नारळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा ज्या ठिकाणी तुम म्हणजे कोणाचा हात लागणार नाही, कोणी कोणाचा पाय लागणार नाही, कोणी तिथं जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ते नारळ आपल्याला टाकून द्यायचं आहे. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य लावल्या अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक व अकरा वेळा वल्गा सुक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घरचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बाटलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लोअर क्लीनर, फिनाईल पण चालेल, घर स्वच्छ करून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्रून मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहने जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहरीवर वल्गासूत्र वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवले तर वाहनास केसारी बांधावी, म्हणजेच आपल्याला आपल्या गाडीवरती बाधा होत नसते. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असलेला किंवा आपण त्याच्यावरती असेल तुमच्याकडे तर असोला नारळ, गोरक्ष चिंच, कोहळा बांधणे अमावस्येला. असोला नारळ, कोहळा किंवा गोरक्ष चिंच जाणून त्यावर आपल्याला उपाय करायचे किंवा कोणते मंत्र बोलायचे, म्हणजे आपण आपल्या घराला, ऑफिसमध्ये, कारखान्यात, वाहन यांना हे आसन, असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे यावर कोणते मंत्र बोलावे ते बघून घेऊया. तर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा करावे. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे व त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्ताच्या झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत घेतल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळी संध्याकाळ त्यावर एक न एक न नंतर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र गायत्री जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन कराव्या. शक्यतो अमावस्येच्या दिवशी प्रसन्न पर अन्न घेऊ नये आणि प्रसन्न राहावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजच्या सेवा तुम्ही ह्या अमावस्येच्या दिवशी कराव्यात असं सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही आवर्जून ह्या सगळ्या शे सेवा अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काही चुका झाल्या असतील तर समजून घ्या. तर चला इथंच संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.